नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण कृष्णमूर्ती पद्धतीमधील सबची प्रतिकूलता म्हणजे काय व ती कशी पाहावी हे आपण शिकलो. Jyotish शिकण्याच्या आपल्या या प्रवासात आज आपण रवीची मेष लग्नाला मिळणाऱ्या फळाची चर्चा करू. चला तर मग जाणून घेऊया मेष लग्नाला मिळणारी रवीची फळे. ज्योतिषविषयक माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझे हे व्हिडिओ आपण सोडत असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, आपल्या या चॅनलने सतरा हजार अधिक सबस्क्रायबरची टप्पा गाठलेला आहे, त्याबद्दल सर्व ज्योतिषप्रेमींना व ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे चॅनल त्यांचे मी मनापासून आभार मानतो. व अजून ज्या लोकांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांना विनंती करतो की आपण हे चॅनल सबस्क्राईब करावे. सबस्क्रिप्शन हे मोफत असते. मित्रांनो, मागे आपण लग्नेशाची विविध भावातील फळे पाहिली. त्यात मी सांगितले होते की ही फळे सामान्य स्वरूपाची असतात, ती इतर घटकानुसार बदलतात. जसे मेष लग्नात लग्नेश लग्नी व कर्क लग्नात लग्नेश लग्नी यात फरक असेल, कारण मेष लग्नाची व कर्क लग्नाचे गुणधर्म वेगवेगळे आहेत, बरोबर ना? आणि असे प्रत्येक लग्नानुसार प्रत्येक ग्रहाचे फळ सांगणे अशक्य नसले तरी फार जिकिरीचे आहे हे नक्की. बरे, हा द्राविडी प्राणायाम करायचा म्हटला तरी त्याचा फारसा उपयोग नाही, कारण त्या ग्रहाचे इतर ग्रहाबरोबर होणारे योग, युत्या, दृष्ट्या, ग्रहांच्या अवस्था, दशवर्गातील स्थिती, नक्षत्र स्थिती, ग्रहांचे उच्च नीचत्व असे बरेच घटक त्यामध्ये परिणाम करणारे असतात. फलदशेची अंतिम निर्णायक घटक कोणते हे ठरवणे हे अनुभवावर व अंतःप्रेरणेवर अवलंबून आहे. ते असे शिकवायचे म्हटले तरी शिकवता येत नाहीत. फार तर शब्दामध्ये मांडण्याचा व समजावून सांगण्याचा प्रयत्न होऊ शकतो. त्यासाठी श्री वदाभट सरांचे कुंडली अभ्यास व असे ग्रह अशा राशी हे ग्रंथ आपण अभ्यासावेत. असो, असे असले तरी म्हणजे इतर ग्रहस्थितीवरून शेवटचे फलादेश ठरत असले तरी अभ्यासाच्या दृष्टिकोनातून एखादा ग्रह एखाद्या लग्नाला साधारण कशा प्रकारे फळ देऊ शकतो हे समजण्यासाठी आपण राशीचक्रातील प्रथम राशी मेष व ग्रहामधील प्रथम ग्रह रवी याचा विचार करू. ही पहा मेष लग्नाची कुंडली. यामध्ये रवी हा पंचमेश आहे, म्हणजे तो त्रिकोण स्थानाचा म्हणजे शुभ स्थानाचा स्वामी आहे. मग आता सांगा, पंचमेश रवी लग्नी असेल तर काय फळ मिळेल?
अशावेळी तुमच्या डोक्यात रवी अधिक पंचम स्थान अधिक मेष राशी अधिक पं असे कॉम्बिनेशन तयार झाला पाहिजे. आता हे उदाहरण तुम्हाला कदाचित हास्यास्पद वाटेल, परंतु समजण्यास सोपे म्हणून देत आहे. एका भांड्यात तुम्ही दूध अधिक साखर अधिक चहापत्ती टाकली की चहा बनेल, परंतु तेच दूध साखर अधिक खवा असेल तर फायनल रिझल्ट पेढा वगैरे बनू शकतो, किंवा दूध साखर रवा असे असले तर गोड शिरा वगैरे बनू शकतो. तसेच ग्रह तेच पण लग्न वेगळे, लग्न तेच पण भावेश वेगळा, असे सर्व तुमच्या मेंदूत गणित व्हायला पाहिजे. जसे येथे रवी कारक ग्रह असून तो लग्नी उच्च होतो, म्हणजे त्याला बळ मिळते, ही गोष्ट चटकन लक्षात आली पाहिजे. प्रथम स्थान म्हणजे व्यक्तीची पर्सनॅलिटी, रंग, रूप, देह, बरोबर. रवी हा तेजस्वी ग्रह म्हणून अशा जातकाच्या चेहऱ्यावर एक तेज असते. असा जातक आत्मविश्वासाने परिपूर्ण असेल. मंगळाची राशी व रवी म्हणून जातकामध्ये नेतृत्व गुण असेल. जातक ऊर्जावान असेल, कारण मंगळ म्हणजे सेनापती व रवी म्हणजे राजा. अशी व्यक्ती अधिकारी प्रतिष्ठित असू शकते, कारण रवी म्हणजे सरकार, अधिकार, सत्ता. तसेच आपण म्हणू की या व्यक्तीचे आरोग्य उत्तम असेल, शरीर ठणठणीत ताकदवान असेल, रोगप्रतिकारशक्ती चांगली असेल, कारण रवी ही प्राणशक्ती नाही का, व प्रथम स्थान म्हणजे देह. सूर्यप्रकाशात हानिकारक जीवजंतू मरतात व सूर्यप्रकाशात बरेच आजार हे बरे होतात. जातकाला जातकाच्या शब्दाला किंमत असते, त्याला मानणारे लोक असतात, त्याला मान सन्मान मिळतो, सामाजिक प्रतिष्ठा असते, स्वबळावर उभे राहण्याची त्याची धमक असते, स्वावलंबन, निर्णय क्षमता हे गुण जातकाच्या अंगी असतात. हे निडर असतात व लीडर असतात. अजून काय सांगाल? अशा जातकाला शिक्षणात रस, यश असेल. आता असे का? कारण पंचमेश उच्च, पंचम स्थानावरून शिक्षण पाहतात. अजून पहा, मी असे म्हणतो की या जातकाच्या जन्मानंतर याच्या वडिलाची उन्नती होईल. का बरे मी असे म्हणालो असेन? विचार करा. कारण रवी हा पितृकारक ग्रह. तसेच या जातकाची संततीसुद्धा चांगली निघेल, कारण पंचम स्थान हे संततीस्थान. तसेच पंचमामुळे हे विशेष बुद्धिवान असतात.
हा रवी सप्तमावर दृष्टी टाकतो, त्यामुळे विवाहासाठी पण तो शुभ फळ देईल. थोडक्यात अशी व्यक्ती दृढनिश्चयी, निरोगी, दिलदार स्वभावाची, स्वावलंबी, कर्तृत्ववान असेल. मोठ्या जबाबदारी पेलण्यास हे लोक लायक असतात. एखाद्या गोष्टी त्यांनी पुढाकार घ्यावा, मोर्चा काढावा किंवा लढा द्यावा व त्यात यश न येवो तर आश्चर्यच. अग्नितत्वाचा ग्रह अग्निराशीत, त्यामुळे यांच्यावर टीका करायला, यांच्याविरुद्ध उभे राहायच्या अगोदर तुम्हाला दहा वेळा विचार करावा लागेल. ताकदीचा वापर करून तुम्ही यांना हरवू शकणार नाही. यांच्या कामात कोणाची लुडबुड यांना सहन होत नाही. आता असा रवी म्हणजे अग्नितत्वाचा ग्रह अग्नितत्व अग्नितत्वाच्या राशीत, त्यामुळे खूप जण विरळ केस असलेला म्हणतील, कारण रवीला केस नाहीत. परंतु मेष, सिंह, धनु व मीन या राशीचा लग्नातील रवी भरपूर केस देतो. असो, फक्त मेषेतील लग्नाच्या रवीवर वेगळा व्हिडिओ बनेल, परंतु सध्या तरी इतकेच पुरे. आता आपण याच रवीची द्वितीयातील फळे पाहू. मेष लग्नास रवी द्वितीयात वृषभ राशीत जातो. ही रवीची शत्रुराशी आहे, त्यामुळे येथे रवीचे फळ हे थोडे संमिश्र स्वरूपाचे असते. हे वाणीस्थान आहे म्हणून जातकाचा आवाज मोठा असेल. जातकाच्या बोलण्यात थोडा उग्रपणा, अहंभाव असेल, परंतु पंचमेश वाणीस्थानी म्हणून विद्वत्तापूर्व बोलणे असेल. तेथून तो अष्टमावर दृष्टी टाकतो. अष्टम म्हणजे संकटे, बरोबर? म्हणून तुम्ही म्हणाल असा जातक आपल्यावरील संकटावर स्वतःच्या धाडसाने व चातुर्याने मात करेल. धाडस कारण रवी व बुद्धिचातुर्याने तो मात करेल कारण पंचमेश. समजले ना? हे कुटुंबस्थान म्हणून परिवारात जातकाला विशेष मान दिला जातो. महत्त्वाच्या निर्णयात याचे याची मते विचारात घेतली जातात. तो कुटुंबात जरी लहान असला तरी कुटुंबाची जबाबदारी स्वीकारतो, कारण रवी तर जगाचा पालन करता आहे, नाही का? असा जातक आपल्या बुद्धीने, शिक्षणाने धन मिळवेल, परंतु शत्रू शुक्राच्या राशीत असल्यामुळे धनसंग्रह म्हणावा तसा राहणार नाही. विद्या ही शिकण्यामध्ये थोडे अडथळे येतील, विशेषतः पापग्रहांची दृष्टी या रवीवर असता ही फळे जाणवतील. तसे नसता म्हणजे पापग्रहांची दृष्टी नसता फारसे आर्थिक नुकसान हा रवी करत नाही. मात्र तो हर्षल राहू केतूनी युक्त असता डोळ्याचे विकार, आर्थिक हानी करवितो, व्यसनी बनवतो.
आता कोणी म्हणेल की अशा जातकाला शेती, दूध, पशुपालन यापासून फायदा होईल, तर त्यामागील कारण तुम्हाला कळाले पाहिजे. वृषभ म्हणजे बैल म्हणजे पशु हे लक्षात यायला हवे. जर रवीची अशुभ फळे जातकाला जाणवत असतील तर तुम्ही जातकाला गुळाचे दान किंवा ओम गृणी सुराय नमः या मंत्राचा रोज जाप करायला सांगा. रवी बिघडल्यास वडिलांशी पटत नाही किंवा पितृसुख कमी मिळते. रवी जर तृतीयात असेल तर त्याला येथे बल प्राप्त होते, कारण हे एक उपचय स्थान आहे. जातक भावंडात वडील असण्याची शक्यता असते, भावाचे सुख मिळते. हे पराक्रमस्थान म्हणून कष्ट देईल, परंतु ते वाया जात नाहीत, केलेल्या कष्टाची चीज होते. जातक पराक्रमी असतो, बुद्धी तीक्ष्ण असते, शास्त्रीय विषयाची त्याला आवड असते. हा रवी परदेशगमनास शुभ असतो, कारण या रवीची तृतीयातून नवम स्थानावर दृष्टी पडते. वडिलांशी थोडे न पटणे होऊ शकते. स्वबळावर खूप अशा जातकाचा विश्वास असतो. मिथुन राशीला अनुसरून हे लेखक, शिक्षक, वकील, प्रवासासंबंधित व्यवसायामध्ये यश मिळवू शकतात. पंचमेश पंचम स्थानापासून लाभस्थानी, त्यामुळे संतती सुखही चांगले मिळते. जातकाला तंत्रमंत्र, Jyotish, गूढविद्येची हा आवड देतो. गणित चांगले असते. रवीच्या दशांतर दशेत भाग्योदय होतो, म्हणजे भाग्य चांगले साथ देते. येथे जर मी असे म्हणालो की प्रभावी संवाद कौशल्य जातकाकडे असते किंवा नेतृत्व गुण असेल, तर तुम्ही म्हणाल बोलणे तर द्वितीयावरून पाहतात, मग प्रभावी संवाद कौशल्य का म्हणालात? कारण मिथुन राशीचा विचार करून तसे आपण म्हणालो. नेतृत्व गुण प्रथमात रवी असता ठीक, पण तृतीयात असता तसे का म्हणालो? कारण हे पराक्रमस्थान आहे, येथे रवी म्हणून तसे आपण म्हणालो. समजले ना? अशा प्रकारे विचार करून आपण फलादेश सांगू शकतो. जर कोणाचे मेष लग्न असेल व असा रवी असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपले अनुभव कळवावेत. आज येथेच थांबू. पुढील व्हिडिओमध्ये रवीचे चतुर्थ ते षष्ठ या भावातील फलदेश पाहू. धन्यवाद.